आगामी कुंभमेळ्याच्या नियोजनार्थ गोदा स्वच्छतेसाठी तेराशे कोटी रुपयांची मंजुरी. नाशिकमध्ये दोन हजार सत्तावीसमध्ये मोठ्या कुंभमेळा होणार असून या कुंभमेळ्याकरता नाशिक शहरातून जाणाऱ्या गंगा गोदावरीच्या स्वच्छतेकरता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व कुंभमेळा मंत्री गणे गिरीश महाजन यांच्या बैठकीमध्ये गोदावरी स्वच्छतेकरता तेराशे कोटी रुपयांची मंजुरी देण्यात आली.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मागची मीटिंगमध्ये अ, जे सिंहस्थ कुंभच्या नियोजनासाठी मीटिंग ऑर्गनाईज केली होती, त्याच्यात आम्हाला निर्देश दिलेले आहे की आपले जे गोदावरी स्वच्छतेसाठी उपक्रम करायचे, मोस्टली त्याच्या जे सीवेज ट्रीटमेंट प्लांट आपल्याला करायचे, त्यासाठी त्यांनी मान्यता दिलेली आहे आणि सांगितलं आहे की त्याच्या पूर्ण प्रोसेस करून आपल्याला आता पुढे जायचे आहे. ते टेंडर प्रोसेस वगैरेला आम्ही सुरुवात पण केलेली आहे आणि आमचा आर एफ क्यू पण फ्लोट झालेला आहे. यासाठी जी निधीची आमची मागणी आहे ती जवळपास तेराशे साडेतेराशे कोटी अशी आहेत आणि त्याच्यात काही शे केंद्र शासनाचा हिस्सा, काही आमचा हिस्सा आणि काही स्टेट गव्हर्नमेंटचा हिस्सा असा प्रकारे त्याची फंडिंग होणार आहे आणि हे आम्ही पी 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 मॉडेलवर करणार आहोत. तर आता हे पुढचे दोन वर्षात काम पूर्ण करून अ, सिंहस्थच्या दृष्टीने आणि शहरासाठी पण ते खूप अ, उपयोगी ठरेल असा प्रकारचा उपक्रम आता आम्ही हाती घेतोय.
त्यामुळे लवकरच भाविकांना आता स्वच्छ गोदावरी नदीमध्ये स्नान करता येईल. गेल्या अनेक दिवसांपासून नाशिकमध्ये गोदावरी नदी अनेक ठिकाणी प्रदूषित होती. रामकुंडात देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचं प्रदूषण आहे. अनेक ठिकाणी न इतर नद्या नाले देखील या गोदावरीमध्ये मिक्स होऊन गोदा प्रदूषित करतात. आता मात्र यापुढे देशभरातून येणाऱ्या भाविकांना स्वच्छ नदीमध्ये पवित्र स्नान करण्याचा आनंद घेता येईल. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी वैभव घुगे, नाशिक.